पिंपळनेर शहरात श्री दत्त जयंती उत्साहात साजरी. पिंपळनेर येथील पुरातन मंदिरापैकी एक असलेले पिंपळेश्वर महादेव मंदिरात श्री गुरुदत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या मंदिरात सकाळी 5 वाजेपासून श्री दत्ताची भजने, दत्तपारायण तसेच सकाळी 9 वाजेला श्री सत्यनारायण महापूजा करून दुपारी 12 वाजे श्री दत्ताचा पाळणा हलवून जयंती साजरी करण्यात आली. यावेळी गावातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मंदिराला 119 वर्षाची परंपरा लाभली आहे. या मंदिरात 119 वर्षापासून भंडाऱ्याचाही कार्यक्रम होतोय. यावर्षीही दुपारी 3 ते रात्री 9 वाजेपर्यंत अखंड भंडारा सुरू होता. पंचक्रोशीतील लोक महाप्रसादाचा लाभ घेतात. तसेच टेंभा रोड येथील श्री दत्त मंदिरातही उत्सव साजरा करण्यात आला. महाप्रसाद देण्यात आला. तसेच नवापूर रस्त्यावरील एकमुखी दत्त मंदिरातही दत्त जयंती साजरी करण्यात आली. त्या ठिकाणीही भंडारा देण्यात आला. अशा प्रकारे पिंपळनेर शहरातील तीनही दत्त मंदिरात श्री दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमासाठी अशोक देवरे सर, सुधाकर कोतकर, भटू कोतकर, प्रमोद भावसार, मनोहर भावसार, वसंतराव चौधरी, यशवंत दशपुते, देवेंद्र पाटील, चंद्रकांत भावसार, सुभाष भावसार, कुणाल भावसार, बाळकृष्ण भामरे, संजय कोठावदे, कैलास कोठावदे, एकनाथ कोठावदे, प्रभाकर कोठावदे, नितीन लोखंडे, पंडित कोठावदे, रतन पगारे, गोरख देवरे, सुनील शिरसाट यांनी परिश्रम घेतले. पिंपळनेरहून सहसंपादक अनिल बोराडे.
नगरीमध्ये 1922 सालापासून पुरातन दत्त महाराजांचं मंदिर आहे. त्या ठिकाणी दत्त जयंती मोठ्या उत्साहाने साजरी होते. 2 वर्षापासून पाळण्याचा कार्यक्रम देखील होतो. सायंकाळी 4 ते 9 वाजेपर्यंत महाप्रसाद होतो. नंतर गावातनं देखील लोक मोठ्या हिरिरीने भाग घेऊन भिक्षा पण देतात आणि त्या भिक्षे रूपाने आपण महाप्रसाद मोठ्या प्रमाणात होतो.
आपलं नाव?
हं? मी अशोक वामन देवरे.